नमस्कार, मी सीमा साठे, अहिल्यानगरवरून रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून मी काम करते. आशा सरोदे यांच्या टीममधून मी या मॅडमला अमृत ज्यूसची एक बॉटल दिली होती. त्या एक बॉटलमध्ये त्यांना काय रिझल्ट आला, आपण त्यांच्याकडूनच ऐकू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला तुमचं नाव सांगा आधी.
मी मोनिका संतोष ठाणगे. माझ्या मिस्टरांना ब्लड कॅन्सरचा त्रास होता. पंधरा दिवसात भरपूर फरक पडला या रियांशच्या एका बॉटलमध्ये, एकच बॉटलमध्ये.
एकच बॉटलमध्ये ना?
तर मी अजून सहा बॉटल घेणार आहे.
कोर्स पूर्ण करणार?
हो.
तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता?
म्हणजे या बॉटलमुळे ना त्यांना पंधरा दिवसात भरपूर फरक पडला. पहिले त्यांना दम लागायचा, असा थकवा यायचा, भूक पण लागत नव्हती.
हं.
पण आता पंधरा दिवसात त्यांना भूक वाढली, दम पण लागणार आणि पायांवरची सूज पण कमी झाली.
हं. कमी झाली. हं.
तर म्हणजे हे चांगलं आहे रियांश अमृत ज्यूस, घेऊ शकत.
सर्वांनी घ्यायलाच पाहिजे.
हा, सर्वांनी घेतलं पाहिजे. नाही.
धन्यवाद मॅडम.